पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी Siddhesh Sudhir Pangerkar स्वतः तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे ठाण्याची दुर्गेश्वरी देवी म्हणजे टेंभी नाक्याच्या देवीचे दर्शन करायला. तर माझ्यासारखे जर तुम्ही संध्याकाळी आलात तर तुम्हाला अशीच प्रचंड गर्दी बघायला भेटेल आणि जत्रा पण लागलेली असते. तर हे असे खाजे, फेटा, हे असे खूप साऱ्या वस्तू किंवा कपडे हे सगळं तुम्हाला खूप स्वस्तात भेटेल. हे बघा, 10 रुपयाला सॉक्स भेटत आहेत, नो एक्सचेंज नो रिफंड. इथे क्रॉकरीज भेटत आहेत, प्लेट, कपबशा आहेत. इकडे आपल्या डेकोरेशनचे फ्लावर्स भेटत आहेत. आता नवरात्री चालू आहे तर मुलींसाठी गरब्याचे कपडे. हे इथे कानातले विकतायत आणि नक्कीच हे खूप स्वस्त आहेत म्हणूनच एवढी गर्दी आहे इकडे. हे अंकल इकडे मुलींचे बॅग्स विकतायत, नॉर्मल हँडबॅग्स पण आहेत. हे चनिया चोली आणि त्याच्या पुढे ड्रेस आहेत. खूप सुंदर कपडे आहेत यार मुलींचे इकडे. बरं झालं उसाचा रसवाला दिसला, आता पटकन उसाचा रस पिऊन घेतो म्हणजे डिहायड्रेशन नाही होणार आणि ताकद पण राहील फुल जत्रा फिरायची. हे दरवाजेचे तोरण पण आहे तिथे विकायला. आता दिवाळी येते तर आपल्याला याची गरज लागेलच. या अख्ख्या परिसरात डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे आणि हे जे वरती लाइटिंग्स दिसतात ना, मला इथूनही खूप सुंदर दिसत आहे. तर ही प्रचंड गर्दी आणि जत्रा पार करून आपण फायनली पोहोचलो आहोत देवीच्या मंडपाजवळ. किती सुंदर मंडप बनवलाय हा. एकदम परफेक्ट टायमिंगला आलो आहोत आपण, कारण आरती चालू आहे आणि आपल्याला आरती भेटली आहे. आता नारळ आणि फूल घेऊन आपण लाईनीत जाऊन उभे राहू आणि लाईन खूप मोठी आहे.
तर संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला खूप मोठी लाईन भेटेल. मला सुद्धा अर्धा तास गेला आहे लाईनीत. आणि आता फायनली आपण पोचलो आहोत इकडे मंडपाच्या जवळ, एंट्रीवर उभे आहोत. आता इथून आपल्याला आत सोडतील तेव्हा आपण सरळ आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं. तोपर्यंत हा मस्त ऑर्केस्ट्रा जो चालू आहे त्याचा आनंद घेऊया. फायनली आता आपल्याला आत सोडलेलं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊया. इथूनच दिसत असेल स्टेजवर खूप गर्दी आहे. मला नाही वाटत आपल्याला स्टेजवर उभं राहून फोटो किंवा व्हिडिओ काढून देतील. खूप गर्दी आहे. ॲज एक्सपेक्टेड गर्दी खूप असल्यामुळे कोणाला स्टेजवर फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी उभं राहून देत नाही आहेत. सो आता दर्शन घेऊन तर आपण बाहेर आलो आणि बाहेर असे मस्त बदामी हलव्याचे असे स्टॉल दिसतात यार, खूप टेस्टी दिसत आहे. आणि पेढे पण आहेत, खाजे आहेत, फेटा आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत स्वीट्समध्ये, तर तुम्ही घेऊ शकतात. आणि आत्ता आपण चाललो आहोत आनंद आश्रममध्ये. मला खूप आनंद होत आहे, कारण कधी पण ह्या रोडनी जायचो ना, मला इकडे आतमध्ये जायची इच्छा व्हायची आणि ते आज माझं स्वप्न पूर्ण होत आहे. आनंद आश्रममध्ये दिघे साहेबांनी वापरलेल्या वस्तू अगदी तशाच्या तशा मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. खरंच जितका बाहेरून दिसतो ना तितकाच सुंदर आहे आनंद आश्रम आतमधून, आणि अजून सुद्धा एकदम प्रॉपर मेंटेन ठेवलेला आहे आनंद आश्रम.
सो आता ह्या स्टॉलमधून मी मोबाईलला प्रायव्हसी गार्ड लावून घेतला. 100 रुपयाला भेटला, नाहीतर बाहेर आपल्याला नॉर्मली 300पर्यंत भेटतो. आणि ही एव्हिल पण घेतलं आहे मी, जे 100 रुपयाला पडलं आहे. ही समोर पाण्यात छोटीशी फिरणारी बोट बघून लहानपणीची आठवण आली. लहानपणी या बोटीने खेळलेलो आहे मी. अजून हे बघा, 50 रुपये फॉर सेल. 50 रुपयाला कपडे भेटत आहेत इकडे. अजून काय पाहिजे? या बिंदास इकडे, फुल जत्रेची मजा घ्या शॉपिंग करून.
सो गाईज, दर्शन झालं, जाम बेकार दमलो आहे. अवस्था बघू शकता तुम्ही, फुल घामाघूम झालो आहे. आणि आता आलो आहे पार्किंगमध्ये. गाडी आपण इथे पार्क केलेली आहे ठाण्याला. बेसिकली हा एरिया आहे गावदेवी मंदिर, तिकडे बेसमेंटला पार्किंग आहे. आणि 11 वाजलेत आत्ताशे. सिरियसली याल तर टाईम काढून या स्पेशली, खूप गर्दी आहे. काळोख पडला, थांबा थोडा उजेडात जातो, आता गाडीत बसतो आधी. आला आला उजेड आला. खूप गर्दी आहे आणि सामान पण आहे, खूप स्वस्त आहे. अजून 2-3 गोष्टी घेतल्या, जसं एव्हिलाय वगैरे घेतलं गाडीत लावायला, तर आहेत स्वस्त आहेत. बेडशीट, कॉटन बेडशीट 500ला 2.
असे बाकीच्या चनिया चोली पण आहे अँड ऑल that stuff जे तुम्ही आता बघितले व्हिडिओमध्ये. बेसिकली लॉक तिकडे एंड करणार होतो पण नाही केला एंड, इथे येऊन केला कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की पार्किंग आहे इकडे. चालत जावं लागतं इथून 15 ते 20 मिनटं चालत आहे, पण गाडी सेफ राहते. रस्त्याच्या मध्ये लावणार, परत नो पार्किंगसाठी कोणाला उचलून घेऊन जाणार. बेटर आहे इकडे थोडे पैसे भरून सेफ गाडी लावायची. मी पण इथेच लावली आहे. आता मस्त उशीर झाला आहे, आई बाबा कुठेतरी थांबलेत खाली, रेंज नाही. आता वरतीच गेल्यावर त्यांना फोन करतो कुठे आहेत आहे बघतो. आणि हा आज शनिवार आहे, तर आज शूट केला आहे, तर तुम्ही हा उद्या बघत असाल, म्हणजे रविवारी तुम्ही हा व्लॉग बघत असाल, येऊ शकता तुम्ही. आणि अजून गर्दी वाढणार आहे, सो जेवढे लवकर येऊन तुम्ही दर्शन घेऊन जाल. सकाळच्या टायमाला पण येऊन दर्शनासाठी येत आहेत तर सकाळच्या टायमाला या, आणि जर जत्रा वगैरे बघायला येत आहेत, सामान खरेदी करायला येत आहेत, स्वस्त आहेत, तर येऊ शकतात. एक मोठी बॉटल बघितली मी जी 200 रुपयाला होती, जी डीमार्टमध्ये आपल्याला 250-300 पर्यंत आहे. सो असा होता हा आजचा दिवस. तर मी आता हा व्लॉग इथेच एंड करतो, घेतो मी आता तुमचा निरोप. असंच परत काहीतरी एक नवीन घेऊन येईन नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. परत येऊन तुम्हाला भेटेन काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्यायला विसरू नका. बाय.